NASHIK महानगरपालिकेमध्ये यंदा निवडणुकीचे बिगुल वाजले असून तरी यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांवरती अन्याय झाल्याचं समोर येत आहे. प्रभाग क्रमांक 26 मधील शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लखन कुमावत यांना ऐनवेळी उमेदवारी नाकारली असून एकनिष्ठेचे हेच फळ का असा सवाल यावेळी लखन कुमावत यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. शिवसेना पक्षामध्ये मशाल ही निशाणी लखन कुमावत यांनी घरोघरी पोहोचवत निष्ठेचे पक्षाने काम केलं आहे. दरम्यान अनेक वर्षांपासून काम करत असताना निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून लखन कुमावत यांच्याकडे बघितलं जातं. त्याचप्रमाणे परिसरातील अनेक महत्त्वाचे प्रश्न त्यांनी आपल्या आंदोलनातून, निवेदनातून मार्गी लावले आहे. दरम्यान ऐनवेळी लखन कुमावत यांची उमेदवारी रद्द केली असून पक्षांमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्याचं लखन कुमावत यांनी सांगितलं आहे. भाऊ, प्रभाग क्रमांक 26 मधून आपण उबाठा गटाचं काम करत होते, आज तुम्हाला निवडणुकीमधून डावलण्यात आलेलं आहे. काय सांगणार, काय भावना आहे तुमच्या?
प्रभाग क्रमांक 26मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मी इच्छुक होतो आणि गेल्या 15 ते 20 वर्षापासून पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत होतो. पण आता एवढा पक्षाचा पडता काळ आहे, ज्या काळामध्ये लोक इकडच्या तिकडं उड्या मारल्या आणि चिन्ह घेऊन पळाले, तरीसुद्धा आपण ती जी मशाल नवीन चिन्ह घेऊन लोकांमध्ये पोहोचलो, लोकांमध्ये काम केलं आणि पक्षाचा जो झंझावात आहे तो तसाच चालू ठेवला. परंतु आता कुठलीही स्पर्धा नव्हती का उमेदवारीमध्ये खूप स्पर्धा होती, खूप मारामाऱ्या होत्या, असा काही भाग नव्हता. परंतु ज्या पक्षाचं प्राबल्य या भागात आपल्याकडे नाही आहे त्या पक्षाला आघाडीमध्ये जागा सोडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवरती पक्षाने जो अन्याय केला आहे त्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना 16 तारखेनंतर त्या गोष्टीची समज येईल. परंतु आज हा विषय मला विशेष वाटतोय, म्हणजे अतिशय भावनिक झालो होतो मी थोड्या वेळापूर्वी. कारण महत्त्वाची गोष्ट अशी का ज्या पक्षासाठी आपण कोट म्हणून तयार राहतो, ज्या लोकांशी भांडायला तयार होऊन जातो, उद्या जर कोणी उबाठा म्हणलं तर आम्ही म्हणतो अरे बाबा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा, तो आमचा पक्ष आहे, तो गट नाही आहे. आम्ही लोकांना पक्षासाठी तो दुश्मन घेतो, लोकांशी भांडतो आणि पक्ष हा संकुचित विचार करून आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना जर डावलत असेल तर नक्कीच निषेधार्ह बाब आहे आणि याचं गणित त्यांना लवकरच कळून जाणार आहे.
कार्यकर्ते तुमचे सध्या आक्रमक झालेले आहे. तुम्हाला निवडणुकीच्या टायमाला उमेदवारी नेमकी डावलली आहे. पक्षाचे चिन्ह जेव्हा गोठलं होतं तेव्हा तुम्ही घरोघरी मशाल ही निशाणी घरोघरी पोहोचवली होती. काय कारण आहे नेमकी तुमची पक्षातनं थोडक्यामध्ये उमेदवारी डावलली आहे?
तुम्ही पत्रकार आहात, आता तुम्हीच त्या गोष्टीचं त्यांच्याकडनं जाणून घ्या. मी कुठे कमी पडलो असेल किंवा माझं कोणीतरी नातेवाईक त्या पॅनलिस्टमध्ये नसेल किंवा माझा कोणी तिथं बोलणारा गॉडफादर नसेल, असं काहीतरी असावं. कारण मी प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे. राजकारणामध्ये मी काय छक्के पंजे खेळणारा माणूस नाही. माझं एक सरळ सरळ मत आहे, मी प्रामाणिकपणे काम करतो, तीच प्रामाणिकपणे लोकांसमोर घेऊन जाऊन पक्षाचे वोटिंग वाढवण्यासाठी माझा प्रयत्न होता आणि जे काय मागील पंचवार्षिकमध्ये 3 जागा आपल्या पक्षाच्या इथून निवडून आलेल्या होत्या, त्या 3 जागा युती आणि आघाडी, कोणतीही युती आघाडी होऊन दे, त्यामध्ये 3 जागा आपल्या पक्षाला मिळाव्या अशी आपली मागणी होती. पण वेळेवरती जर 3 नाही होऊ शकल्या तर पक्षाने कमीत कमी 2 जागा मागून घ्यायला पाहिजे होत्या, कारण त्या युती आघाडीमध्ये मोठा भाऊ आपण आहोत आणि आपल्याला माहीत आहे की आपण कोणते चेहरे लोकांसमोर देत आहोत, ज्यांना प्रभागामध्ये संपूर्ण प्रभागात ज्याची व्याप्ती आहे, संपूर्ण प्रभाग ज्यांना ओळखतो असे उमेदवार देऊन आपण आपल्या पक्षाचे लोक उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे का सेटिंग गेटिंग करून कोणालाही फक्त उमेदवारी द्यायची म्हणून देऊन फक्त फॉर्मॅलिटी म्हणून लढलं पाहिजे, हे पक्षाने विचार केला पाहिजे. बाकी कालाय तस्मै नमः.
सूत्रांच्या माहितीनुसार तुमच्या तिकिटावरती शिक्कामोर्तब झाला होता, तुमचं तिकीट देखील फायनल झालं होतं. नेमकं तुमच्या तिकिटाला ग्रहण लागलं कुठं? तुम्ही वसंत गीते यांच्यावर चर्चा केली जेव्हा तुम्हाला उमेदवारीवरून डावलण्यात आलं तेव्हा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी या गोष्टीवर निष्ठुर होतो की माझ्या प्रभागामध्ये 26मध्ये कुठलीही स्पर्धा नव्हती तिकिटासाठी आणि माझी चर्चा ही जिल्हा प्रमुख जी जी सूर्यवंशी यांच्याशी झालेली होती काल संध्या दुपारपर्यंत की आपल्या शिवसेनेला 2 जागा मिळणार आहे आणि तुमची तयारी असली पाहिजे. यासाठी मी अ ब क ड चारही जागांवरती जी पण जागा आपल्याला शक्य होईल, जी जागा मिळेल यासाठी मी माझी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केलेली होती. परंतु ती 2 वाजेपर्यंत, 2:30 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत एबी फॉर्मची वाट बघितली, परंतु कुठलाही प्रतिसाद पक्षाकडनं आलेला नाही. त्यामुळे ते ग्रहण कोणतं लागलं याचं संशोधन करण्याची गरज ही माझ्यावर पण आलेली आहे.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आता आपली पुढची नेमकी भूमिका काय असेल?
आता पुढील 2 दिवसामध्ये मी माझे सर्व जे हितचिंतक आहे, सगळं मित्रपरिवार आहे, जे काही लोक माझ्यावरती आशा ठेवून होते की तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर भविष्यामध्ये आमचं काहीतरी भलं होईल, असे माझे काही लोकं होती, त्यांच्या सर्वांशी चर्चा करून येत्या 2 दिवसामध्ये त्या गोष्टीचा निर्णय घेऊ आणि आपल्याला त्या माध्यमातून मी नक्कीच कळवेल.
दरम्यान सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पक्षाबरोबर एकनिष्ठ राहण्याची हीच पावती का, असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला आहे. तुषार ढेकले, ATAL NEWS, Satpur.